जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. राजुरा तालुका अंतर्गत येणाऱ्या विरूर स्टेशन येथे वरूर हा मार्ग एकमेव मार्ग आहे. राजुरा आणि चंद्रपूर इकडे निघतो. काही काळापासून हा रस्त्यावरून मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे अपघाताची मालिका सुरू आहे. तरीसुद्धा प्रशासन यावरती चुप्पी साधून काहीच योग्य ती कारवाई करत नसल्याचे निदर्शनास येत आहे. सध्या काही ठेकेदार स्वतःचे फायद्यासाठी, पैशासाठी थूक पालिसचे काम करीत आहे. हा मार्ग लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा मार्ग असून ठेकेदार फक्त गिट्टी चुरा टाकून थर्ड क्लास रीतीने काम करीत असून पुन्हा चार दिवसानंतर हा रोड जशाचा तसाच होणार आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. शासनाने याकडे लक्ष वेधून रोडचे काम व्यवस्थित करून नागरिकांना दिलासा द्यावा असे राजुरा तालुक्यातील जनतेने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, जगतसिंग वधावन, राजुरा, चंद्रपूर.